Jagdeep Dhankar यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर देशातील राजकारणात विविध घडामोडींना वेग आलाय. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अधिसूचना सुद्धा जारी करण्यात आली आहे. त्यानंतर आता भाजपकडून अनेक इच्छुकांची नावे समोर येत आहेत. नेमकं जगदीश धनखड यांचं प्रकरण काय आहे आणि आता कोणकोणती नावे समोर आली आहेत ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. भारतीय जनता पक्षाला उपराष्ट्रपती पदासाठी विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना उमेदवारी द्यायची असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांची भाजपची पार्श्वभूमी आहे, शिवाय ते संघाच्याही जवळचे मानले जातात. भाजप नेतृत्वाने त्यांच्या पसंतीनुसार Jagdeep Dhankar यांना उपराष्ट्रपती पदावर आणले होते. मात्र त्यांनी राजीनामा दिल्याने उपराष्ट्रपती पद हे रिक्त झाले. अशा परिस्थितीत भाजपने संघाची पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला या पदावर आणावे, तसेच भाजपवर अशा व्यक्तीचे नाव पुढे करण्याचा दबाव असल्याचं सुद्धा बोललं जातंय आणि त्यामुळे जो संघाची पसंती देखील असेल त्याचंच नाव आता समोर येणार आहे आणि त्यामध्ये JP Nadda यांचं नाव पुढे केलं जातंय. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सुद्धा काम केलंय. अशा परिस्थितीत त्यांच्यापेक्षा चांगला उमेदवार शोधणे अवघड जाणार असल्याचं सुद्धा आता सांगण्यात येतंय. दरम्यान उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची अधिसूचना जारी झाल्यानंतर भाजपवर उमेदवाराबाबत दबाव वाढत आहे. भाजप नेतृत्वाला त्यांच्या पसंतीच्या व्यक्तीची या पदावर निवड व्हावी असं वाटतंय. JP Nadda यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत काम केलं आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये त्यांनी कार्य केल्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. अशा परिस्थितीत त्यांच्यापेक्षा चांगला उमेदवार कोणी असूच शकत नाही, हीच पक्षाची भूमिका आहे आणि अध्यक्षपदाचा त्यांचा कार्यकाळ सुद्धा आता संपला आहे. त्यामुळे त्यांच्या नामांकनात कोणताही अडथळा असणार नाहीये. JP Nadda यांचे विरोधी पक्षांचे सुद्धा चांगले संबंध आहेत. अशा परिस्थितीत ते विरोधकांसोबतच्या सर्व प्रकारच्या गतिरोधांना संपवण्यात प्रभावी ठरतील. उपराष्ट्रपती पदासाठी भाजपकडून ओम माथुर, थावरचंद गेहलोत तसेच शरद पवार यांच्या नावांची चर्चा असल्याचं बोललं जात आहे. जर शरद पवार यांना काही प्रमाणात पटवून दिले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होऊ शकतो, असं भाजप नेतृत्वाचं म्हणणं आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना Jagdeep Dhankar यांनी राजीनामा दिला आणि खरं तर ही खूप मोठी घडामोड मानली गेली की त्यांच्यावर कोणाचा राजकीय दबाव होता की कोणत्या कारणांमुळे त्यांनी या पदाचा राजीनामा दिला याबाबत अनेक चर्चा रंगल्या. आणि आता या उपराष्ट्रपती पदाबाबतची जी निवडणूक आहे ती आता september मध्ये होणार आहे आणि त्यानंतर यासाठी JP Nadda यांचं नाव समोर आलंय. Jagdeep Dhankar यांनी राजीनामा दिल्यानंतर JP Nadda यांच्या नावाबाबत तुमचं मत काय आहे? हे नाव योग्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.